वसई विरार शहर महानगरपालिकेचे माजी आयुक्त Anilkumar Pawar यांच्यावर ईडीने धाड टाकल्यानंतर वसई विरारचं राजकारण जे आहे की ढवळून निघालं होतं. नेमकं अनिल पवार यांच्या घरी काय सापडलं याची उत्सुकता सर्वांना होती. अखेर आज दुपारनंतर ईडीने एक प्रेस नोट जारी केली आणि या प्रेस नोटमध्ये संपूर्ण माहिती दिलेली आहे. धक्कादायक माहिती अशी दिलेली आहे की ईडीने आपल्या प्रेस नोटमध्ये म्हटलं आहे की जर नवीन बांधकामासाठी प्रति स्क्वेअर फीट म्हणजे एका स्क्वेअर फीट मागे पंचवीस रुपये जे आहेत की आयुक्त Anilkumar Pawar घ्यायचे आणि वाय शिवा रेड्डी न जे उप उपसंचालक नगररचना होते ते पर स्क्वेअर फीट दहा रुपये घ्यायचे, म्हणजे हे दोन शासकीय अधिकारी पस्तीस रुपये पर फुटामागे घ्यायचे, अशी जी माहिती आहे दस्तूर खुद्द ईडीने आपल्या प्रेस नोटमध्ये म्हटलेली आहे. तर दुसरीकडे ईडीने त्या दिवशी बारा ठिकाणी छापा घातल्याचं म्हटलेलं आहे आणि जवळचे काही त्यांचे नातेवाईक यांच्या घरी हा छापा पडला आणि या छाप्यामध्ये एक करोड तेहतीस लाखाची रोकड ईडीने जप्त केल्याचं म्हटलं आहे आणि तसा फोटोही ईडीने प्रसारित केलेला आहे. तर दुसरीकडे काही संशयास्पद कागदपत्र, काही बँकांचे चेक्स आणि काही बँकांमध्ये चेक टाकलेल्या स्लिपा देखील ईडीला मिळाल्याचं ईडीने सांगितलेलं आहे. एकीकडे वारंवार आयुक्त सांगायचे की आम्ही कोणाकडूनही बांधकाम परवानगीसाठी पैसे घेत नाही, म्हणजे बांधकाम व्यावसायिकाने एकीकडे फुटामागे शासकीय पैसे देखील भरायचे आणि हे अंडर टेबल पैसे दिले जायचे. आता प्रश्न हा उपस्थित झालेला आहे, गेले तीन साडेतीन वर्ष जे आयुक्त Anilkumar Pawar वसई विरारमध्ये त्यांनी नोकरी केलेली आहे, त्यांच्या कारकिर्दीत त्यांनी किती बोगस, किती सीसींना आणि किती ओसींना परवानगी दिलेली आहे आणि त्याचा जर आपण पंचवीस रुपयांनी हिशोब लावला तर किती करोडोच्या घरात जाऊ शकतो याचा हिशोब देखील लावायला नको. ईडीने हे देखील सांगितलेलं आहे की त्यांची आता कसून चौकशी सुरू आहे. तर दुसरीकडे आज Anilkumar Pawar यांना वरळीच्या ईडी ऑफिसमध्ये बोलवलेलं, दुपारनंतर ते तिथे गेले आणि त्यांची कसून चौकशी सुरू आहे. काल देखील त्यांना बोलवलं होतं, परंतु Anilkumar Pawar यांनी ईडीच्या ऑफिसमध्ये जा गेले नाही. आज अखेर ते गेलेले आहे. अजूनही Anilkumar Pawar यांनी हा शासकीय बंगला खाली केलेला नाही, त्यांचं सामान तिथे आहे. वास्तविक पाहता त्यांची ऑर्डर ही पंधरा दिवसापूर्वी आली आहे, तेव्हाच त्यांनी बंगला सुरू खाली करण्याची प्रोसेस सुरू करायला पाहिजे होती. आता जे Anilkumar Pawar हे दहा दिवस यांनी लेट चार्ज हातात घेतला, म्हणजे शेवटच्या अकरा दिवसात Anilkumar Pawar यांनी कुठल्या बिल्डिंगला परवानगी दिलेली आहे, अशा परवानग्या सर्व वादग्रस्त असतील यात काही शंकाच नाही. तर दुसरीकडे पंचवीस रुपये पर स्क्वेअर फीटामागे घेणं म्हणजे किती करोडोचा भ्रष्टाचार आहे आणि किती करोडोचा अंडर टेबल हा व्यवहार आहे, हा प्रश्न आता उपस्थित करायला लावणार आहे. ईडीने मोठी माहिती दिलेली आहे, कारण Anilkumar Pawar हा या संपूर्ण प्रकरणातला मोठा मासा होता आणि अखेर तो ईडीच्या गळाला लागलेला आहे. त्यांच्या तपासानंतर आणखीन कुठले कुठले मासे ईडीच्या गळाला लागणार ते देखील पाहावे लागणार आहे. त्यामुळे एक करोड तेहतीस लाख रुपयाची रोकड ती त्यांच्या घरी सापडलेली नाही, त्यांच्या एका नातेवाईकाच्या पुतण्याच्या घरी सापडलेली आहे, ती त्यांच्यासाठी नगण्य असेल. पण तुम्ही पंचवीस रुपये जर पोटामागे हिशोब लावला, तुमच्या आसपास एवढी बांधकामं सुरू आहेत, त्याचा जर तुम्ही हिशोब लावला तर किती करोडोचा हा भ्रष्टाचार आहे हे यावरून उघड होईल. त्यामुळे येत्या काळात ईडीचे धागेदोरे कुठपर्यंत पोहोचतात ते देखील पाहावं लागणार आहे. एच पी लाईव्हसाठी हनीफ पटेल सोबत प्रवीण नलावडे, वसई.